मसाला किती मस्त झाला बघा, ग्रेव्ही पण छान झाले, शिजले पण मस्त आणि गरमागरम.
मस्त आहे, जाडसर झाले, छान झाले, शिजले पण मस्त आहे.
आता वर्षाने भाजले बाजरीची भाकरी. बघताय ना, विंटर शॉपिंग फेस्टिवल लिहिले होती दोन हजार तेवीस. टायमिंग बघा आहे अकरा ते साडेनऊ वाजेपर्यंत. हा दिसायला किती मस्त वाटत.
चायचा कप बघ केवढासा आहे.
छोटे छोटे चायचे कप पण आहेत आणि मोठ्या मोठ्या कुंड्या पण आहेत तिकडे. आणि हा पूर्ण असा आजूबाजूचा परिसर, हा रोड आहे इकडे.
तुला हा परूला घे आपला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
रोडच्या बाजूलाच आहे.
संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळ नाही दुपारची वेळ आता. आणि आम्ही चाललेलो आहोत आता आमच्या घराच्या बाजूला असलेला एका फेस्टिवल, धमाका फेस्टिवल म्हणजे एक सेल लागतो तिकडे. त्या ठिकाणी काही महिन्यानंतर सेल लागलेलाच असतो. एक मैदान आहे त्या ठिकाणी तो सेल लागतो. तर आज तिकडेच चाललो आहे आणि आम्हाला काही दिवसानंतर, आता दोन दिवसानंतर गावाला पण जायचं आहे, त्याच्या अगोदर थोडीशी शॉपिंग, सो त्यासाठी चाललो आहे. वर्षा आहे सोबत, आई आहे आणि आम्ही जाऊन तिकडे थोडीशी घरासाठी शॉपिंग करणार आहोत. नंतर डीमार्टमध्ये पण जायचं आहे आणि नंतर बघूया. हा व्हिडिओ आता स्टार्ट केला आहे, नवीन व्हिडिओची सुरुवात. बघूया काहीतरी इंटरेस्टिंग बघायला तुम्हाला मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी फायनली पोहोचले आम्ही त्या ठिकाणी. विंटर फेस्टिवल आहे हा, दरवर्षी लागतो, गेल्या वर्षी पण लागलेला, दोन हजार बावीसला आम्ही जेव्हा आलेलो. आणि अजून एक पुढे मैदान तिकडे पण लागतो. हा मैदान म्हणजे डीमार्टच्या बाजूलाच आहे, तिकडे छोटासा ग्राउंड आहे, तिकडे हा असा फेस्टिवल लागतो, तिकडे खूप साऱ्या गोष्टी ह्या स्वस्तात मिळतात. आणि इकडे भरपूर साऱ्या, होय, आणि इकडे सिरॅमिकची भांडी बघा किती भरपूर सारी आहेत.
आम्हाला पण काहीतरी वस्तू बघायच्या आहेत एक दोन, म्हणून
तर चला जाऊया बघूया. आणि इकडे काही प्लास्टिक आयटम आहेत, खास करून कुंड्या वगैरे पण बघायचे आहेत आम्हाला. छोटे छोटे चायचे कप पण आहेत आणि मोठ्या मोठ्या कुंड्या पण आहेत तिकडे. आणि हा पूर्ण असा आजूबाजूचा परिसर, हा रोड आहे इकडे, रोडच्या बाजूलाच आहे.
तुला हा परूला घे आपला.
आणि टायमिंग अकरा ते साडेनऊ वाजेपर्यंत रात्री. हा एक महिनाभर असतो. इकडे ही दीडशेला पिशवी आहे, सिलिकॉन जेल असतो तो, आतमध्ये गरम करतो दहा मिनिटात आणि दीड तास तुमची ही पूर्ण उशी गरम राहते.
हे कसे म्हणतात?
आणि एक ती मोठली आहे ती दीडशेला, ही तीनशेला.
तुझी मला पोरगा मला तुझा चालेल चांगलं.
यातलं एक घ्यायचं आहे आम्हाला आता. हा आई बोलते घेऊया, गरम पाय पाय वगैरे शेकायला चांगला आहे. हे पण रिलॅक्स वाटतं की असं करून.
काय घेणार
हा
हे कसं?
घ्या भाऊ बिऊ दोघं जण.
पन्नास रुपयाला. या साईडला मी मस्त मस्त कार्पेट बघितले आणि आमच्या घरासाठी मी कार्पेट घेतला नव्हता, तर इकडे कार्पेट पण घेतलं, छान मिळालं इकडे. आणि प्राइस कमी करतात, छान आहेत. म्हणजे अगदी पंधराशे पासून पण स्टार्ट आहेत, पंधराशे दोन हजारच्या आसपास. कार्पेट झालं आमचं घेऊन आणि छोट्या छोट्या वस्तू घेतल्या आहेत, मस्त मस्त फ्लॉवर वास आहेत. हे बघा, कलरफुल डिझाईन केलेले, थोडेसे महाग येतात पण खूप सारे आहेत, व्हरायटी खूप तुम्हाला बघायला मिळतील.
जिकडे कुठल्या पण वस्तू घ्या तीस रुपयाला, कुठल्या पण प्रोडक्ट घ्या तीस रुपये. बरेच ऑप्शन आहेत, घरात लागणाऱ्या उपयोगी वस्तू आहेत, तीस रुपयाला काही घ्या. प्रज्ञू आला स्कूलमधून आणि आमची शॉपिंग पण झाली थोडी थोडी केलंय.
थोडीशी थोडी केले.
काय काय जास्त वस्तू नाही त्यावेळेस, कमी आहेत खूप, पण काहीतरी आलं सगळं केलं तर डीमार्टमध्ये आम्हाला घरात लागणारे रेशन पाणी घ्यायचं आहे. तर आता आम्ही आलो डीमार्ट जवळ,
गावी पण जायचंय, ते थोडंसं सामान तेल वगैरे घ्यायचं आहे.
सामान ते वगैरे घ्यायचं आहे आणि मामींसाठी सामान, थोडं घरासाठी सामान. आणि यावेळी जाताना फक्त वर्षाने मी जाणार आहोत.
हा.
एक आमचं गाव गावच्या घराचं काम आहे, त्यासाठी चाललोय. डीमार्टमधली शॉपिंग वेळेत बाहेर पडलोय, नाही तर कधी कधी कसं असतं डीमार्टमध्ये आलेलो असतो थोड्या कामासाठी आणि बराच टाइम लागतो.
माझी मुलगी नेहमी तुमच्या बिल्डिंगच्या अलीकडे जाऊया आपण घरी.
<laughs> या या जरूर या. सामान जास्त झाले आज, गाडी पण नाही आली, चालत चाललोय. तर दहा किलोची गोण आहे. आलोय घरी, आता जरा फ्रेश होऊया, चहा वगैरे पिऊया आणि आणलेलं सामान आम्हाला व्यवस्थित लावायचं पण आहे. वर्षा तयारी करते चिवडा फरसाण म्हणजे पोह्याचा. तर खास करून आमच्या घरी बनत असतो, बऱ्याच जणांकडे पण बनत असेल आणि बऱ्याच जण फक्त दिवाळीच्या सणामध्ये आपण करत असतो, पण अशा वेळेस पण इतर वेळेस पण चांगला असतं. तर इकडे वर्षाने बनवलं आहे, ऑलमोस्ट रेडी झालाय.
बनवले हो.
खूप सारा केला, किती दोन तीन किलोचा असेल.
हो.
आता नंतर संध्याकाळी तुम्हाला एक पण रेसिपी पण दाखवणार आहे, त्याच्या अगोदर जरा मस्त रिफ्रेश होऊया.
हो.
तर मंडळी थंडीचे दिवस सुरू झालेले आहे. थंडीच्या मोसमामध्ये खास करून गरमी कधी थंडी असं वातावरण सुरू असतं आपल्याकडे आणि त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावरती मुरुम वगैरे येतात आणि त्याचे डाग पण राहतात. तर ह्या सगळ्या चॅलेंजेससाठी आपण चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची, तर माझ्या डेली स्किन रुटीनमध्ये सध्या वन बॉटल चॅलेंज मी मामाअर्थचं ॲक्सेप्ट केलेलं आहे. याच्यामध्ये मामाअर्थचं हे प्रोडक्ट बघताय, Mamaearth vitamin C daily glow face serum हे मी वापरतोय चेहऱ्याची काळजी घेण्यासाठी. याच्यामध्ये आहे फिफ्टी एक्स पर्यंत व्हिटॅमिन सीची पॉवर. व्हिटॅमिन सीचं हे भंडार आहे. याच्यामध्ये नायसिनामाइड आहे, प्लस याच्यामध्ये टर्मरिक आहे. टर्मरिक आपल्याला चेहऱ्याला नॅचरली ग्लो करण्यास मदत करतं आणि नायसिनामाइड आपल्या चेहऱ्यावरची टोन आहे ती पण सुधारण्यास मदत करतं. बघा ना माझ्या चेहऱ्यावर तिकडे काही मुरमं होती किंवा काही स्किन माझे काही डाग असतात आपल्या चेहऱ्यावरचे, ते हळूहळू कमी होण्यास मदत होते आणि मी हे सध्या डेली वापरायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही सुद्धा वापरू शकता. आता मी कसं वापरतो ते तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षिक. सगळ्यात पहिलं स्वच्छ पाण्याने आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे. मी सध्या vitamin C daily glow face serum वापरतोय रेग्युलरली. यामध्ये फाय पर्सेंट व्हिटॅमिन सी आहे जे आपल्या चेहऱ्याला ग्लो देण्यास मदत करतं. फाय पर्सेंट नायसिनामाइड आहे जे आपल्या चेहऱ्याची टोन सुधारण्यास मदत करतं आणि याच्यामध्ये टर्मरिकचे गुणधर्म आहेत म्हणजे हळदीचे, ते आपल्या नॅचरली ग्लो करण्यास मदत करतात. ही सामेभरात मी बॉटल वापरतो आणि तुम्ही बघू शकता या साईडला की माझ्या स्किनमध्ये अगोदरचा बदल आणि आताचा बदल किती झालेला आहे. मी माझ्या स्किन केअर रुटीनसाठी मामाचे प्रोडक्ट वापरत असतो. त्याचप्रमाणे हा vitamin C daily glow face serum हा सुद्धा वापरतो मी डेली.
तर याचा मला चांगला रिझल्ट मिळतोय. तुम्हाला सुद्धा हे प्रोडक्ट मागवायचे असतील, आपल्या संपूर्ण s for Satish फॅमिलीसाठी मामाअर्थने एक कुपन कोड ठेवलेला आहे एफ ओ आर दोन हजार चोवीस. आता नवीन वर्ष सुरू झालं आहे, तर हा कुपन कोड तुम्ही ह्यांचं प्रोडक्ट ऑर्डर करताना तुम्ही वापराल तर तुम्हाला एक ट्वेंटी पर्सेंटचा डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याचा तुम्ही जरूर फायदा घ्या. त्याचप्रमाणे मामाअर्थचं एक उद्दिष्ट आहे की दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना वन मिलियन ट्रीची प्लांटेशन करायचं आहे. आपण मामाअर्थचे कुठलेही एखादे प्रोडक्ट खरेदी करतो तर ते प्रोडक्ट एका नवीन झाडासोबत ते लिंक करतात, त्याची लागवड करतात आणि त्यांचं चांगलं एक उद्दिष्ट आहे ते. मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट्स हे ऑनलाईन साईट जसं की फ्लिपकार्ट, नायका, अमेझॉन सारख्या साईटवरती उपलब्ध आहेत, तिथे तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे ऑफलाईन जसं की तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला ते प्रोडक्ट त्यांचे अवेलेबल होतील. आणि जर तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये तुम्हाला यांचे प्रोडक्ट उपलब्ध झाले तर मला कमेंट करून जरूर सांगा आणि thank you so much. आता तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे आईच्या हातची भरलेलं वांग. बरेच दिवस तुम्हाला हे व्हिडिओ दाखवलेली नाही आहे, तर म्हटलं चला आता आई पण आले तर ही रेसिपी तुम्हाला दाखवतो. बऱ्याच जणांना आपल्या काही व्हेज रेसिपी आहेत ते पण बघायला आवडतात. नॉनव्हेजच्या रेसिपी तर आपल्या खूप फेमस आहेत, बरेच जण बघतात, पण व्हेज रेसिपी पण तेवढ्याच आवडीने बघतात, कारण आपले भरपूर सारे मंडळी व्हेज रेसिपी फक्त व्हेज खाणारी पण मंडळी. काही वर्ष आहे किचनमध्ये तयारी चालली, साहित्य काय घेतले बघूया जरा. वांगी घेतलीत बघा, तीन पाच आहेत.
भरले पाच.
आणि इकडे शेंगदाणे घेतलेत आमचे, हे भाजलेले शेंगदाणे भाजून ठेवतो जेणेकरून ते टिकतील चांगले. आणि हे खोबरं सुकं घ्यायचं असं, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर आणि अजून काय काय लागतं जरा बघूया.
सुकं खोबरं, कोथिंबीर, मसाले वगैरे लागले.
तर ही रेसिपी खऱ्या अर्थाने आमची छोटी बहीण तिने अगोदर दाखवलेली आम्हाला, तिथून आम्ही करतो कधी कधी. तर आता परत एकदा ती तुम्हाला दाखवतो रेसिपी ही कशी करतोय मी. आणि ती पुण्याची रेसिपी आहे, नारायणगाववाली रेसिपी. हा बारीक चिरून घ्यायचा आहे, कांदा पण आपल्याला लागणार आहे. आणि मिरच्या घेतल्यात दोन. आता ह्यांची देठा आहेत हे स्वच्छ धुवून घेऊया. ह्यांची देठा आहेत ना वरची, ही थोडी काढायची आहेत आपल्याला असे आहे, असे काढून वरची देठं तोडायची, धुवून स्वच्छ घ्यायची.
हा, ते थोडी काढून त्यांना धुवून मग नंतर.
आणि चांगली वांगी कुठली पण घेऊ शकतो ना आपण, असे असे काय हेच नाही कुठली दुसरी हिरवी पारवी असतात ती ना,
हो, कुठली पण पैसे काय. हम्म.
वांगी कलरची वांगी. <laughs> मिक्सरला आता आपण वाटण करून घेणार आहोत, त्यासाठी हे सगळे शेंगदाणे हे सगळं मिक्स करून घेऊया.
हा, शेंगदाणे, लसूण.
थोडं पाणी ऍड करूया ना, किंचितसा पाणी थोडं ऍड केलं आईने आता, जेणेकरून ते चांगलं मिश्रण चांगलं मस्त होईल.
पाणी टाकून मग थोडा थोडा. हा, वंचा झाला की भरायला पण बरं.
आता ही अशी ही चटणी पण खाऊ शकतो ना मीठ घालून, एक नंबर लागेल.
हो, मीठ भरून पण चटणी शेंगदाण्याची.
आतमध्ये आपण भरणार आहोत मिश्रण, तर फक्त एकदा असं मिक्सर फिरवून घेतो,
कापून घेऊया आता या. दोन.
भरायला चांगला मिळेल. आणि त्यामध्ये चेक करायचं कीड वगैरे लागले का एकदा व्यवस्थित, तर व्यवस्थित आहेत बघा. आणि बिया पण कमी आहेत, कोवळ्या आहेत, बघा चांगलं असं समजतं आपल्याला.
याच्यामध्ये आपल्याला मीठ पण ऍड करायला लागेल ना असं भरतानाच.
हो, मीठ पण ॲड ते पण आताच घालायचे ह्याच्यात.
आणि घरगुती मसाले ते पण आता ऍड करायचे, आताच ऍड करायचे.
हं.
तर आपण आता यावेळेस आई म्हणते की टोमॅटो पण कांदा पण वापरायचा आहे फोडणीला.
हो.
प्रत्येकाची स्टाईल असे वेगळी, तर आई म्हटली आपण अशा पद्धतीने करूया आता.
हं.
आणि हे चटणी सारखं खायला पण मस्त लागतं भाकरीसोबत. ठेचा जरा ठेचा. आता इकडे आई म्हणते मसाले ऍड करूया आपण.
हळद मिरची.
किती हवंय तुम्हाला तिखटपणा त्या हिशोबाने, थोडी एक दोन मिरच्या पण ऍड केल्या आहेत ना.
हो हो, दोन मिरच्या पण ॲड केलेल्या आहेत.
आणि हो, तर तिख तिखट किती लागेल त्या हिशोबाने किती ऍड करायचं.
धना पावडर टाकले.
घरगुती मसाला, धना पावडर, हळद, तिखट हे सगळं ऍड करतोय. थोडासा गरम मसाला पण. आता हे मिश्रणाच्या अंदाजाने मीठ घालतोय, म्हणजे वांग्यात पण आपल्याला लागलं पाहिजे. आणि नंतर वरती ग्रेव्ही करून तेव्हा थोडंसं अंदाजाने पण ऍड करू. आई थोडीशी बोलायला आता मुंबईच्या ठिकाणी लाजते, ती म्हणते की माझे काही शब्द गावचे येतात त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, व्हिडिओ करू शकतो. तर आम्ही गावी असताना आई कशी एकदम व्हिडिओमध्ये फ्रँकली बोलते, तशी मुंबईमध्ये थोडीशी इथला अडकळल्यासारखं होतं ना, असंच आहे ना.
<laughs> तर आता भरता.
हा, आता हे असं चांगलं आतमध्ये मिश्रण ऍड झालं पाहिजे बघा व्यवस्थित. ही बऱ्याच जणांची फेवरेट रेसिपी असू शकते, आमची तर आहेच, आम्ही करत असतो. पण बऱ्याच व्हिडिओ तुम्हाला अशा नॉनव्हेजच्या दिसत असतील, त्यांना रिस्पॉन्स पण चांगला येतो, म्हणून बऱ्याच वेळेस त्या व्हिडिओ करतात. आणि प्रत्येक युट्यूबरचं कामच आहे ते. सो आपला भरपूर साऱ्या व्हेज रेसिपी पण घरी बनवत असतात, असं काय नाही. तुम्ही फक्त रिस्पॉन्स द्या, आणखीन भरपूर साऱ्या नॉनव्हेज व्हेजचा पण व्हिडिओ दाखवा मी. हे बघा, बाकी सगळे ते वांगे भरून घ्यायचे नाही.
हं, भरून घ्यायचे.
वांगी भरून झालेली आहेत. वांगीसाठी लागणारं सगळं साहित्य रेडी झालं आहे. पण आता आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य म्हणजे कांदा आणि टोमॅटो आम्ही करणार आहोत. त्याचं कटिंग झालं आहे, पाठी करते आता. तर हे पण आपण वापरणार आहोत, कारण भरलेलं वांग असतं जे भरीत म्हणजे आपण भरतो तर ते खाताना आपण त्यात मिश्रण असतं, पण असं ग्रेव्हीसोबत पण खाली असं साईडला आणखीन छान लागतं ते भाकरीसोबत, ज्वारी तांदळाची किंवा नाचणीची भाकरी. तर ते करण्यासाठी आम्ही ग्रेव्हीसाठी साहित्य रेडी करतोय. आत्ता ठेवले कढई तापत, अंदाजाने लागेल लागेल तेवढाच तेल घ्यायचं.
ते
आणि इकडे आली प्रांजू बघायला आजी कशी करते रेसिपी. सध्या एक्झाम संपलेली आहे, उद्याला सुट्टी आहे, सॅटर्डे संडे दोन दिवस आराम आणि थोडा थोडा अभ्यास करणार ना.
मोहरी टाकले आणि जिरा टाकले.
हा बघा, मोहरी आणि जिरा तडतडा लागलाय.
हं.
फोडणी मस्त वाटते. लसूण आपण त्यात भरलाय ना, त्यामुळे त्यानंतर मिक्स होणारच आहे. त्याच्यामध्ये ऍड केलंय कांदा आणि टोमॅटो. आणि ती कढई स्टीलची आहे ना, लगेच तापते ती. थोडे मसाले पण घालायचे म्हणते आई. मसाले कुठले सगळे ऍड करायचे की थोडे थोडे? म्हणजे सगळे?
थोडा थोडा सगळं टाकतात हे धना पावडर हे बस.
अच्छा, सगळे ऍड करायचे थोडा थोडा. बघा, हे घरगुती मसाले तुम्ही ऑर्डर करताच तेच मसाले थोडं थोडं ऍड केलं, जेणेकरून हे ना मसाला ऍड केला की सगळं मिश्रण लवकर शिजतं पण.
लवकर होतं शिजते. थोडं पाणी घ्या.
हा पाणी मगाशी मिश्रण करताना राहिलेलं आहे, म्हटले ताटामधलं पाणी ठेवायचं आणि टाकायचं,
हम्म. टाकायचं.
जेणेकरून हे लवकर चांगलं शिजेल, फोडणी चांगली बसेल ना.
थोडा ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतो मी, थोडा पाणी टाकलाय ना, त्याच्यानंतर ह्या थोडा मीठ टाकताय.
हा, ह्या एवढ्या पुरता ग्रेव्ही पुरता वांग्यात तर असणारच आहे, तो घातलाय आपण व्यवस्थित मिश्रणात.
हां, वांग्यात
उकळी पण यायला लागली. भरलेली वांगी मस्त भरली. इकडे तडका मारतोय आणि आई घालते आता काय कोथिंबीर ऍड करूया, म्हणजे चव खूप चांगली येणार आहे.
थोडा कोथिंबीर टाका थोडी. हम्म.
आणि घरची रेसिपी, आईच्या हातची रेसिपी सगळ्यांना आवडतातच.
बरं.
उकडी मसाले
आता हं.
ऍड करूया ना. शिजायला पाणी ऍड करायला लागेल ना अजून,
पाणी आहे का? थोडा पाणी टाकता.
थोडं पाणी ऍड करायचं बोलतोय. वाफेवरती शिजवायचं चांगलं. हे बघा पाणी ऍड केलं इकडे.
आता शिजायला वर झाकण ठेवताय.
हा
नंतर थोडं पाणी ह्याच्यात पटकन शिजते.
हा चांगला वाफेवर लगेच शिजतं ना.
हो, वाफावर शिजते.
पाणी सुटलंय. आपण आता हे परतून घेऊया, खालचे वर वरचे खाली करून घेऊया ना.
हो.
परत एकदा म्हटलं आई पाणी ठेवूया आणि झाकण ठेवूया, जेणेकरून ते आतमध्ये वाफेने शिजेल चांगलं. ते शिजलं पाहिजे चांगलं, तरच ते टेस्ट लागतं ना, मसाला त्यात लागतो.
लागतं.
आज तांदळाची भाकरी की ज्वारीची भाकरी की नाचणीची भाकरी,
बाजरीची भाकरी.
त्यातलं एक पण नाही, <laughs> बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी.
आम्ही सहसा ज्वारी बाजरीची भाकरी नाही करत कधी घरी, तर आज बेत झालाय, करूया म्हटलं.
बाजरीची भाकरी चांगली असते, चवीला भारी असते.
हा ना, नाचणीची भाकरी आपण करतो सर, तांदळाची पण करतो, ज्वारी बाजरी नसते आपल्याकडे.
हम्म. नाचणीची करतो हो. मस्त.
तर आज आम्ही म्हटलं करूया बाजरीची करूया म्हटलं. भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत.
हो मग.
झालंय.
बघताय कलर किती छान आलाय, छानपैकी शिजले आणि मसाला पूर्ण आतमध्ये गेलाय.
हो.
आणि इकडे आता आपण घालूया कोथिंबीर वरून, कोथिंबीरची फ्रेश पानं.
हं. अशी पानं. हो.
आणि किती छान वाटते रेसिपी.
खूप मस्त झालं.
इकडे वर्षाने बाजरीची भाकरी पण बांधले, ही छोटी भाकरी आहे ती प्रज्ञूसाठी, ती प्रांजूसाठी, नंतर बाकीच्यासाठी सगळ्या.
भाकरी हो. हं. हं.
तर हा ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून जरूर सांगा.
नक्की हां.
आईची आजची रेसिपी आहे.
बाजरी बाजरीच्या भाकरीसोबत परफेक्ट परफेक्ट.
मीठ वगैरे एकदम परफेक्ट टाकलं आईने, आईचा अंदाज एकदम परफेक्ट असतो. तर अशी रेसिपी तुम्हाला दाखवली. मसाला किती मस्त झाला बघा, ग्रेव्ही पण छान झाले, शिजले पण मस्त आणि गरमागरम आईने केलेली रेसिपी
मस्त घट्टसर झालं, छान झालं, शिजले पण मस्त आहे.
मस्त गरमागरम आहे.
गरमागरम आहे. आतमध्ये मसाला पण चांगला लागलाय,
तुझं तुला घे.
हम्म.
बाजूला पण बनवावी.
एकदा.
हम्म छान झालं.
अजून
मस्त ना.
हम्म.
रत्नूला पण आवडली, छान आहे ना रत्नू, तुला आवडला?
मस्त पण आहे भाजी.
जास्त तिखट पण नाही ना?
नाही, तिखट नाही.
नाही ना तिखट?
हम्म, तुम्ही असे नक्की घरी करून बघा आणि आवडेल तुम्हाला.
हो, मस्त पद्धतशीर झालं एकदम.
आतमध्ये पूर्ण असं एकदम
आणि भाकरी कुठली आहे ती पण.
सुटलंय, मेल्ट मेल्ट झालंय, शिजलंय चांगलं
शिजले पण चांगले ना गरगरीत.
हम्म.
हा ना ते
आणि भाकरी पण अशी मस्त लागते यासोबत.
मस्त.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आम्ही गेलेलो शॉपिंग करायसाठी, म्हणजे आमच्या घरासाठीच, जे आपण करत असतो नॉर्मली सगळेजण करतात, पण आपण व्हिडिओ करतो म्हणून तुम्हाला आपण ह्या गोष्टी शेअर करत असतो डेली लाईफ. आणि आपलं युट्यूबवरच हेच काम आहे की आम्ही तुम्हाला दैनंदिन जीवनातलं आम्ही सगळे काही दाखवत असतो गोष्टी, आणि आपले फॅमिली कंटेंट असतात, म्हणजे व्हिडिओज लोकांना जास्त करून असेच आवडतात. आम्ही गावी गावी गावचे व्हिडिओ करत असतो, लवकर जायचं आहे आणि कामासाठी चाललोय, सो त्यावेळेस आजी सोबत ही राहतील सगळेजण आणि मस्त त्यावेळेस पण तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायला मिळतील. पहिली गोष्ट, बरेच जण कमेंट्स करतात की गावचे व्हिडिओ कधी येतील दादा.
बरेच लोक करतात गावचे कधी येतील व्हिडिओ, ते तुम्हाला बघायला मिळतील खास.
हा, तेव्हा खूप इकडे जायचो दर महिन्याला माझी फेरी व्हायची, पण सध्या आता आई इकडे आले त्याच्यामुळे जाणं जास्त होत नाही.
हा असं. हा तर ते दोन महिने जायला मिळालं नाही, कारण भात कापणीच्या वेळेला पण ते.
हा, भात कापण्याच्या वेळेस गेलेलो, नंतर जाता नाही आलं.
हा.
तर आता आई सध्या इकडे आहे आणि आई घरीच असते, यांना पण असतो कधी कॉलेजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा.
हम्म.
आणि आईच्या आजची रेसिपी तुम्हाला कुठल्या बघायच्या असतील तर जरूर सांगा. वर्षा पण दाखवते रेसिपी, आणि बऱ्याच दिवस अन्नाची रेसिपी नाही दाखवली तर माझी पण रेसिपी तुम्हाला भरपूर दिसली नसेल तर दिसेल ती पण.
हम्म.
मस्त नवीन अशी काहीतरी रेसिपी आहे.
काहीतरी रेसिपी करूया सिम्पल मध्ये, काहीतरी एकदम झटपट बनणारी.
सिम्पल मध्ये एकदम.
चला मंडळी, हा
तुम्हाला आवडली तर काय कमेंट करा.
हा आई मला बोलते कमेंट करा, येतील नवीन नवीन.
नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येते येतील.
हा, तर तुम्ही पण आईसाठी कमेंट करा, छान छान करा, आईला पण मग आणखी हुरूप येईल
बरोबर बरोबर. हा. हा
आणि कोणत्या
काम करायला.
करायला.
रेसिपी पाहिजे ते कमेंटमध्ये लिहा, म्हणजे समजेल आम्हाला, आयडिया येईल, म्हणजे करायला मजा येईल अजून.
हा हा हा,
बरोबर.
चला, so thank you so much तुमच्या सपोर्टसाठी. असंच प्रेम करत राहा, छान छान कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much.
Bye.
Bye bye.
Bye.
See you, bye.